नमस्कार मित्रांनो, Only Education या यूट्यूब चॅनलवर मी मेघा पारसेवार आपल्या सर्वांचे स्वागत करते. मी आज सर्व विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरेल असा सोपा आणि मुद्देसूद निबंध घेऊन आली आहे. आजच्या निबंधाचा विषय आहे मोबाईलचे फायदे व तोटे. आजचे जग हे विज्ञान व तंत्रज्ञानामुळे खूप वेगाने पुढे जात आहे. या तंत्रज्ञानातील एक महत्त्वाचा शोध म्हणजे मोबाईल फोन. मोबाईलमुळे माणसाचे जीवन अधिक सोपे आणि सोयीचे झाले आहे. मोबाईलचा सर्वात मोठा फायदा म्हणजे संवाद सुलभ होणे. आपण दूर असलेल्या नातेवाईकांशी व मित्रांशी क्षणार्धात बोलू शकतो. इंटरनेटमुळे मोबाईल हा ज्ञानाचा खजिना बनला आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण, शैक्षणिक व्हिडिओ, माहितीपूर्ण लेख व नोट्स मिळतात. मोबाईलमुळे बँकिंग, ऑनलाईन खरेदी, तिकीट बुकिंग आणि बिल भरणे यासारखी कामे घरबसल्या करता येतात. आपत्कालीन प्रसंगी मोबाईल अतिशय उपयुक्त ठरतो. जसे मोबाईलचे फायदे आहेत तसेच काही तोटेही आहेत. मोबाईलचा अतिवापर केल्यामुळे डोळ्यांचे त्रास, डोकेदुखी व झोपेच्या समस्या निर्माण होतात. विद्यार्थी अभ्यासापेक्षा मोबाईलकडे जास्त लक्ष देऊ लागतात. मोबाईलच्या सवयीमुळे खेळ, वाचन आणि प्रत्यक्ष संवाद कमी होत आहे. सोशल मीडियाचा गैरवापर झाल्यास वेळ वाया जातो आणि मानसिक ताण वाढतो. म्हणूनच मोबाईलचा वापर योग्य मर्यादित करणे आवश्यक आहे. अभ्यासासाठी, माहिती मिळवण्यासाठी आणि गरजेच्या कामासाठी मोबाईलचा वापर केला पाहिजे. अनावश्यक वापर टाळल्यास मोबाईल आपल्यासाठी वरदान ठरू शकतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर निबंध पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.